नमस्कार, मी उत्तम राजेंद्र वडवराव, पुणे महानगरपालिकेचा ठेकेदार आहे. मी ऑनलाईन पद्धतीने माही टेंडर्सवरती जाहिराती लागल्या होत्या पुणे महानगरपालिकेच्या. त्या जाहिरातीप्रमाणे मी प्रभाग क्रमांक 20 आणि 21च्या जाहिरातीनुसार कामं भरली, निविदा भरल्या होत्या. पण निविदा भरताना मी माझ्या त्या निविदेच्या अटी शर्तीनुसार सर्व पेपर्स जमा केले असतानाही
बोला बोला बोला.
पेपर जमा केले असतानाही प्रभाग क्रमांक 20 मधून मला अपात्र केलेलं आहे 25 जुलैला. त्याच्या बाबतीत मी त्यांना विचारणा केली अधिकाऱ्यांना. अधिकाऱ्यांना विचारणा केली तरी अधिकाऱ्यांकडून कुठल्याही प्रकारचं मला उत्तर मिळालेलं नाहीये. त्याच्यामुळे मी येत्या 5 तारखेला पुणे महानगरपालिकेच्या आयुक्त कार्यालयामध्ये आत्मदहन करणार आहे. त्याबाबतचं निवेदन मी आयुक्तांना, अतिरिक्त आयुक्तांना, उपायुक्त माधव जगताप यांना आणि सहाय्यक आयुक्त शिंपी यांनाही दिलेलं आहे.
याला जबाबदार कोण आहे?
याला जबाबदार माधव जगताप साहेब आहेत, कारण की त्यांच्या हे निदर्शनास आणण्यासाठी मी वेळोवेळी त्यांच्या कार्यालयात गेलो, परंतु त्यांनी खालच्या ऑफिसरांना भेटायला सांगितलं. खालचे ऑफिसर त्याच्या खालच्या ऑफिसला भेटायला सांगतात. त्या ऑफिसरांना भेटलं तर तिथे एक महिला अधिकारी आहे स्नेहल पाटील म्हणून, त्यांना विचारणा केली तर ते असं सांगतात की तुमच्यावरती सरकारी कामात अडथळा आणताय म्हणून तुमच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करू. येरवडा भागात गेली 15 वर्ष झालं पुणे महानगरपालिकेचा कॉन्ट्रॅक्टर म्हणून, ठेकेदार म्हणून काम करतो. शहरातली जी विविध विकास कामे माही टेंडर्सवरती निविदा जाहीर होतात, त्या निविदा पाहून मी त्या जाहिरातीनुसार आणि त्या अटी शर्तीनुसार मी कामं भरत असतो. जून महिन्यामध्ये अशीच निविदा प्रसिद्ध झाल्या होत्या माही टेंडर्सवरती. त्या निविदा मी भरल्या प्रभाग क्रमांक 21 आणि 20च्या. तर प्रभाग क्रमांक 21मध्ये मला तिथल्या इंजिनियर्सनी मला पात्र केलं आणि प्रभाग 20 मधल्या इंजिनियर्सनी अपात्र केलं. ही पहिल्या वेळेसच्या जाहिरातीची गोष्ट आहे. दुसऱ्या जाहिरातीच्या वेळेस पुन्हा असंच त्यांनी हे केलं. दुसऱ्या जाहिरातीच्या वेळेस पण प्रभाग क्रमांक 21 मध्ये पात्र झालं आणि प्रभाग क्रमांक 20 मध्ये अपात्र झालं. तर त्याचं कारण असं आहे की प्रभाग क्रमांक 21 वाल्यांना माझे सर्व डॉक्युमेंट्स ऑनलाईन पद्धतीने दिसत होते आणि प्रभाग क्रमांक 20 मध्ये माझे त्यांना पेपर्सच दिसत नव्हते, म्हणून त्यांनी मला अपात्र केलं. मग त्या संदर्भात मला त्यांनी 15 तारखेला एक पत्र पाठवलं. त्या पत्रामध्ये उल्लेख केला की तुमचे कागदपत्र मला काही दिसत नाहीये. पण मुळात जेव्हा मला पत्र तो प्राप्त झालं ती तारीख होती 23 जुलैची आणि त्यांच्या पत्रामध्ये तारीख होती 15 जुलैची आणि त्या पत्रामध्ये सही जी होती त्या अधिकाऱ्यांची ती सही होती 16 तारखेची. म्हणजे पत्र पाठवायच्या नंतर पहिले पत्र पाठवलं जावं क्रमांक टाकून आणि त्याच्यानंतर सिग्नेचर केली आणि त्याचा ट्रॅक रिपोर्ट मी पोस्टाद्वारे काढला तर तो मुळात त्यांनी 15 तारखेला पत्र आउटवर्ड करून त्यांच्याकडेच ठेवलं आणि मला पत्र पोस्टामध्ये पाठवलं ते 22 तारखेला पत्र पाठवलं. 23 तारखेला मला ते पत्र मिळालं आणि त्यांच्या म्हणण्यानुसार की तुमचे जे पत्र दिसत नाही ते 8 दिवसाच्या आत मला तुम्ही जमा करा म्हणून. तर मी 23 तारखेलाच ते पत्र त्यांना, ते पत्र आणि माझी ओसी आणि माझे त्यांना जे दिसत नसलेले कागदपत्र ते त्यांना मी 23 तारखेला दिले. 24 तारखेला मला असं कळालं की ते ऐकायलाच तयार नाही, तुझे कागदपत्रच काय आमच्याकडे आलेलेच नाहीये. म्हणून मी त्यांच्याशी संपर्क साधला तर ते म्हणले की तुमचे कागदपत्र जरी तुम्ही हार्ड कॉपी जरी दिले असेल आमच्या कार्यालयात तरी ते आमच्यापर्यंत अजून आलेले नाही. आणि 24 तारखेला संध्याकाळी त्यांनी उपायुक्त परिमंडळ 1 चे माधव जगताप यांच्या कार्यालयामध्ये त्यांनी अपात्रतेचा प्रोसेस चालू केली. मी पेपर्स तुमच्याकडे जमा केले असताना पण तुम्ही मला अपात्र कसे काय करता हे मी त्यांच्या निदर्शनास आणून दिलं तरी 25 तारखेला त्यांनी मेल करून मला अपात्रतेचा मेसेज पाठवला. मी माझ्या वकील ॲडव्होकेट विवेक नॉर्टन यांच्या मार्फत मी ते 25 तारखेला त्यांना पोस्टाद्वारे आयुक्त, उपायुक्त परिमंडळ 1, त्याच्यानंतर सहाय्यक आयुक्त ढोले पाटील रोड क्षेत्रीय कार्यालय, ॲडिशनल आयुक्त पुणे महानगरपालिका यांना मी हे केलं, एक नोटीस पाठवली की हे माझ्यावरती अन्याय होता. परंतु 28 तारखेपर्यंत त्यांचं काहीच उत्तर न आल्यामुळे मी 28 तारखेला आत्मदहनाचा प्रयत्न केला. कारण का याचं कारण असं आहे की एकतर पुणे महानगरपालिकेमध्ये मी अपात्र ठरतोय म्हणजे मी इतर बऱ्याच संस्थेमध्ये अपात्र, म्हणजे मी तो कॅपेबल राहणार नाही असं, म्हणजे माझ्यावरती तो असा आघात झाला की मी तो कॅपेबलच नाहीये. गेली मी 15 वर्ष झाले हे कामं करतोय, माझा अनुभव आहे आणि अधिकाऱ्यांना पण माहिती आहे. आणि परिमंडळ 1च्या नगरवाड क्षेत्रीय कार्यालय, येरवडा क्षेत्रीय कार्यालय इथे पण मी कामं भरतो, तिथे मी पात्र होतो आणि फक्त प्रभाग क्रमांक 20 मध्येच मी अपात्र का होतो? त्यामुळे मी आत्मदहनाचा निर्णय घेतला. कारण का माझ्यावरती, माझ्या म्हणजे उत्तम कंस्ट्रक्शनचा मी मालक आहे, माझ्यावरती अनेक माझे लेबर्स अवलंबून आहेत, माझ्याकडे मटेरियल्स उपलब्ध आहे त्या कामं करण्याचे. त्याच्यानंतर माझ्यावर बँकेचं कर्ज आहे, अगोदर बँकेचं माझ्याकडे 20-25 लाख रुपयाचं माझ्यावरती कर्ज आहे. या सगळ्या गोष्टी मी कशा हे करणार जर तुम्ही मला या पेपर्स असताना पण अपात्र जर करत असाल तर बाकीच्या ज्या संस्था आहेत ज्या माई टेंडर्सवरती जे दिसतात तिथे पण मी कामं करायला मी अपात्रच असे दिसणार. तर मला नेहमी नेहमी काय सांगतात, तू पुढचे पाऊल उचलू नको नाही तर आम्ही तुला ब्लॅक लिस्ट करू. मी तिथल्या स्नेहल पाटील मॅडम काय अभियंता आहेत त्यांना विचारायला गेलो की माझे पेपर दिसत नाही म्हणजे याचा अर्थ की तुम्हाला दिसत नाही दुसऱ्या अधिकाऱ्यांना दिसत म्हणजे हे सायबर फ्रॉड असेल. तर ते त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही तुमच्यावर गुन्हा दाखल करू, तुम्ही सरकारी कामात अडथळा आणता. त्यामुळे मी आत्मदानाचा निर्णय येत्या 5 तारखेला घेण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याबाबतचं निवेदन मी आयुक्त, अतिरिक्त आयुक्त आणि सहाय्यक आयुक्त धुले पाटील रोड क्षेत्रीय कार्यालय, त्याच्यानंतर परिमंडळ उपायुक्त त्यांना माधव जगताप त्यांनाही निवेदन दिलं. मी त्यांना पण भेटायचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी असं सांगितलं की जे खालचे जे लोक आहेत त्यांना तुम्ही भेटा. खालच्या लोकांना भेटायला गेलं तर ते त्याच्या खालच्या लोकांना भेटा म्हणतात. त्याच्या खालच्या लोकांना भेटायला गेलं की ते हे सांगतात की तुमच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करू, सरकारी कामात अडथळा आणा.
धन्यवाद.